हवामान खात्याच्या अंदाजानुसार चौदा जून ते बावीस जूनपर्यंत पावसात खंड पडला आणि तेवीस जूनपासून राज्यात अनेक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनेक जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज बघणार आहोत. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकणपट्टी भागामध्ये कसा पाऊस असणार या आठवड्यामध्ये तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. विदर्भाकडे पाहिले तर अकरा जिल्ह्यामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून पावसाने हजेरी लावली आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडतोय. बंगालच्या उपसागरामध्ये मान्सूनची शाखा ती पुढे सरकल्यामुळे विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला आहे. पुढच्या तीस जून पर्यंत विदर्भापासून जास्त पाऊस पडणार आहे. पंचवीस जून ते तीस जून पर्यंत विदर्भात जास्त पाऊस पडणार आहे. मराठवाड्याकडे पाहिले तर पंचवीस ते तीस जून पर्यंत पावसाचा जोर आठ जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसणार आहे. बघूया ते जिल्हे, आठ जिल्हे: औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, हिंगोली या काही भागामध्ये अति प्रमाणात पाऊस पंचवीस तारखे ते तीस तारखेच्या दरम्यान मुसळधार पाऊस होऊ शकतो. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मध्य महाराष्ट्राकडे पाहिले तर खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हे आठ दहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. अरबी समुद्रामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही चार पाच जिल्ह्यामध्ये, या काही आठ दहा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. यांना पावसाचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.